नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे की सुमित्राताई इथे आता जानकीला सगळं सांगत असतात की ऐश्वर्याला तू तुझ्या पद्धतीने सगळं समजून सांग, सगळं शिकव. ते काय आहे ना, उथळ पाण्याला खळखळाट खूप जास्त असतो, म्हणून मला काळजी वाटते, पण मला खात्री आहे की तू नक्की तिला हे सगळं शिकवशील. आणि मग सुमित्राताई तिकडनं निघून जातात. त्यानंतर जानकी म्हणते, मी तर माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेल, पण आता ऐश्वर्याला शिकायचं का नाही हे तिलाच माहिती. आता इकडे ऐश्वर्या रूममध्ये आलेली असते आणि ती तिच्या गळ्यातली माळ काढते आणि पूर्णपणे तोडून सगळे मणी मणी रूममध्ये करून देते. त्याचवेळी सारंग आतमध्ये येतो आणि हे सगळं बघून तो आश्चर्यचकितच होतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आई सगळ्यांसमोर सांगते की आज आपल्या ऐश्वर्याचा पहिला दिवस आहे, तर सगळा स्वयंपाक ऐश्वर्याच करणार. ऐश्वर्या आता लगबगीने रागातच पण स्वयंपाकाला लागते आणि घाईघाईतच सगळा स्वयंपाक करायला घेते. इकडे सर्वजण स्वयंपाकाची वाट बघतात, तेव्हाच ऐश्वर्या जेवण घेऊन येते. आता सगळेजण जेवत असतात, पण मात्र सुमित्रा जेवण करता करताच तिला धाप लागते आणि तिला कसतरी व्हायला लागतं. आता हे बघून आईची ओरडते, अगं सुमित्रा काय झालं, काय होतंय तुला? आता हे सगळं बघून ऐश्वर्याही थोडी घाबरते की नक्की काय झालं असेल. सगळेजण उठतात आणि सुमित्राच्या अवतीभोवती गोळा होतात आणि जानकी म्हणते, आई काय होतंय तुम्हाला? आणि जानकी काही बघत त्या अगोदरच इथं सुमित्राला चक्कर येते. आता नक्की पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.